मला माझ्या पप्पांची खूप आठवण येते. माझे मम्मी पप्पा माझ्यापासून आज 3 महिने झाले लांब आहेत. मला खरंच त्यांची खूप गरज आहे. मी तुम्हाला विनंती करते खासदार साहेब तुम्हाला. आज मला माझ्या पप्पांची खूप आठवण येते. माझे मम्मी पप्पा माझ्यापासून आज 3 महिने झाले लांब आहेत. मला खरंच त्यांची खूप गरज आहे. मी तुम्हाला विनंती करते, हे सगळं थांबवा. माझ्या वडिलांना माझ्याजवळ एकदा तरी येऊ द्या. खरंच हे थांबवा सगळं.
नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. हा व्हिडिओ ज्या मुलीचा तुम्ही आता रुग्णालयातनं बघितला तीच ही मुलगी माझ्या शेजारी आहे आणि त्यांच्या कुटुंबियाचं म्हणणं आहे, बरोबर आहे त्यांचं म्हणणं, की जेव्हा आता एक दुर्दैवाने एक मृत्यू झाला आहे त्याच्यानंतर ह्या सगळ्या प्रकरणामध्ये ह्या कुटुंबियांकडे सगळ्यांचं लक्ष गेलं. कारण Uddhav Thackeray गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यांनी असा आरोप केला की ह्या कुटुंबियांना फसवण्यासाठी रणजित नाईक निंबाळकर यांनी कमीत कमी 27 केसेस ते ते पण दीदी, तुझा हा काय व्हिडिओ होता?
ते 25 25
तू काय हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतीस?
हां.
मग त्यावेळेला तू काय म्हणाली? मी हे ऐकलं पूर्ण. तू असं म्हणाले की खासदार साहेब आता हे जाऊ द्या, माझ्या वडिलाला सोडा.
कारण की म्हणजे मी त्यांना विनंती करत होते, की खूप केसेस करत होते. त्यावेळेला मी औषध पिले त्यावेळेस जवळपास 13 केसेस झाल्या होत्या आणि वारंवार तरी मी हॉस्पिटलमध्ये असताना सुद्धा दुसऱ्या दिवशी मी म्हणजे तिसऱ्या दिवशी मी शुद्धीवरती आले. पण मला नंतर असं कळलं, की दुसऱ्या दिवशी मी औषध पिल्यानंतर अजून एक केस झाली होती.
तू औषध पिली होती?
हां.
कसलं?
कसलं आता मला आठवत नाही, पण म्हणजे खूप म्हणजे 1.5 बाटली मी औषध पिले होते त्यावेळेस.
तुला काय आत्महत्या करायची?
आत्महत्या म्हणजे विषय असा होता, की खूप दहशतीचं वातावरण होतं बाहेर आणि माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे कार्यकर्ते जगदीश कदम हे घरी आले होते आणि त्यांनी आम्हाला अशी धमकी दिली होती की
कुणाच्या दहशतीत? एक मिनिट, जगदीश कदम म्हणजे आता ज्या हॉटेलमध्ये आत्महत्या झाली तेच ते नाही, ते वेगळे.
नाही, ते नाही, ते गिरवीतले आहेत घरापासलेच जगदीश कदम.
बरं.
त्यांनी घरी येऊन अशी आम्हाला धमकी दिली की आता तुमच्या वडिलांचा कार्यक्रम केलेलाच आहे, तर आता तुमचा पण कार्यक्रम करतो, अशी आम्हाला घरी येऊन त्यांनी धमकी दिली होती.
आणि तुम्ही दोघी बहिणींनी विष पिलं?
हो.
तुझं वय काय तेव्हा?
त्यावेळेला माझं वय 19 होतं.
कोणी किती वर्षापूर्वीची गोष्ट आहे?
आता 3 वर्षापूर्वी 2022 मध्ये 9 नोव्हेंबर 2022 ला मी दिले होते.
आणि तुझी बहिणीचं वय काय होतं तेव्हा?
दोघी एकच आहे, आम्ही ट्विन्स आहे दोघी पण.
ओके, 19 वर्षाची. दोघींचेही व्हिडिओ माझ्याकडे हॉस्पिटलमधले आहेत आणि मी ते परवा बघितले व्हिडिओ, पण ते सगळं प्रकरण जोपर्यंत आपल्याला समजून येत नाही, कारण आता सुषमा अंधारेंनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यांचं असं म्हणणं आहे की नाईक निंबाळकरांची तिथे दहशतच आहे. पण मला हे कळलं नाही तुमचं प्रकरण काय सगळं?
माझ्या वडिलांच्या आणि माजी खासदार साहेबांचे आर्थिक व्यवहारातून वाद झाले, त्यामुळे त्यांनी केसेस करायला चालू केल्या.
हां.
माझ्या वडिलांचं एकच मागणं होतं की मी जेवढं तुम्हाला पैसे दिले त्यातले निम्मे पैसे तरी मला द्या, असं माझ्या वडिलांनी त्यांना म्हणजे विनंती केली होती. तर त्यांनी ती देण्यास फक्त नकार दिला, म्हणून त्यांनी केस करायला चालू केली.
आणि किती केसेस किती महिन्यात केले?
जवळपास 25 केसेस आतापर्यंत झाल्या. म्हणजे 2 महिन्यात त्यांनी जवळपास 18 केसेस केल्या.
2 महिन्यात 18 केसेस आर्थिक व्यवहारात ना?
हो.
आणि काय केसेस होते त्या?
केसेस असे की फसवणुकीच्या केसेस केल्या, म्हणजे जे की सगळं खोटं आहे. म्हणजे सक्षम पुरावे आपल्याकडे आहेत की त्यांनी कसे बनावटीच्या केसेस केल्यात, हे सगळे पुरावे आपल्याकडे आहेत.
बर.
म्हणजे लोक फोन करून म्हणजे आईला फोन करून सांगत होते की हे सगळं खोटं आहे, हे आम्हाला खासदार साहेबांनी दमदाटी केली म्हणून आम्ही हे सगळं करतोय, आमचं असं काही म्हणजे आमचं अशी इच्छा नव्हती की तुमच्याशी काही वैर घ्यावं वगैरे असं असं स्वतः आमच्याकडे रेकॉर्डिंग आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही पण त्यांचा आणि खासदारांचा आणि तुझ्या वडिलाचा काय व्यवहार होता?
म्हणजे जे बगॅज होतं,
हां, नाही थांबा, हां, बघ्यास होतं.
म्हणजे इथलं एवढं मला माहिती नाही, पण जेवढं
बर, जेवढी तुला माहिती आहे तेवढी मला सांग.
डेअरीमध्ये दूध पाव
हा, डेअरीमध्ये हे त्यांच्या नातलं, तुम्ही यांच्या नातलं काय?
नाथ मम्मी.
आई आहे माझी.
ओ, तुमच्या 2 मुलींना आत्महत्येचा प्रयत्न केला?
दोन्ही मुलींनी आत्महत्येच्या, मी पण घरी नव्हते.
हां.
दोघांचा आर्थिक व्यवहार होता. त्यांच्या दूध डेअरीत दूध पावडरचा प्लॅनचा माझे मिस्टर बघायचे आणि स्वराज दूध डेअरीला लाकूड टाकत होते. आपला वखारीचा व्यवसाय होता आणि ते लाकूड टाकत होते. आणि त्यांचं आम्हाला घरापर्यंत कधीच काही माहिती नव्हतं ह्यांचे व्यवहार असे आहेत ते. आणि त्यांनी अख्खं कुटुंब ह्याच्यात घेतलं की जे कोणी दिगंबर आगवण्यांना मदत करेल, मग त्यांचा भाऊ असेल, बाहेरचा कार्यकर्ता असेल, त्याला दमदाटी. माझ्या दिराला पण अनोळखी एका FRIमध्ये 50 लाखाच्या खंडणीत अनोळखी व्यक्ती टाकले दोघंजण आणि एक कार्यकर्ता आणि दीर उचलले, जे की एकटे ते आम्ही कोणीच नव्हतं घरी बघणारं. आमचं घरातले म्हणजे खूप साधे आहेत, जे की पोलीस गाडी आली तरी ते 2-2 महिने रानात मकत जाऊन लपलेत आणि त्यांच्या एक दीर बघत होते.
हे फाईली तुमच्या केसेसचं प्रकरण, हे एवढी सगळी फाईल जरा इकडे रे जरा तुषार, एक मिनिट.
हा केसेस आहे ते. हा एवढी सगळी फाईल. हे 25
मी आपल्या सहकार्याला जरा कॅमेराचा बूम माझा धरायला होतो, कारण मला फाईलच बघायची, जरा पकड जरा.
आहे. दुसऱ्या MCR झाला की तिसरा घेणार, असं 25 गुन्हे,
अरे काय धक्कादायक आहे होय. 1 2 3,
25 गुन्हे.
हे किती धक्कादायक आहे बघा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25. Bail granted session court, anticipatory bail granted by session court. आणि नंतर तुमचा जो 48 पानाचा आत्ता 25 ऑगस्टची एक ऑर्डर आहे, त्या ऑर्डरमध्ये नाईक निंबाळकर यांच्या संदर्भामध्ये कोर्टाने काय म्हटले बघा.
The Enforcement Directorate has filed to trace, okay, the Enforcement Directorate has failed to trace any money trail from the alleged fraudulent accounts, including the alleged transfer of 2.15 crore to Mr. Nimbalkar on 20th January 2015. According to defense, Mr. Nimbalkar himself acknowledged the liability in the election affidavit filed for the Maharashtra Legislative Assembly election 2019. Significantly, Mr. Nimbalkar has neither been examined as a witness nor named as accused and has not been arrested in connection with this transaction. म्हणजे कोर्ट तर असं म्हणतंय की निंबाळकरांनाच अटक करायची होती.
हे माझे SBIचं लोन आहे 2.5 कोटीचं.
हां. हम्म.
आज त्यांच्या
हम्म.
इक्वल बी 226 कोटीच्या लोनला मग माझ्या मिस्टरांच्या नावच्या प्रॉपर्टी तारण म्हणजे नातेवाईकांच्या
हम्म. नाही, एकूण व्यवहार किती कोटीचा?
हे 2.5 कोटी रुपये,
नाही नाही नाही, एक मिनिट. हा, 2.5 कोटी रुपये.
2.5 कोटी रुपये हे त्यांच्या पर्सनल अकाउंटला गेलेत. आणि हे कोर्टाने ईडीची ऑर्डर त्यांनी बँकेला SBIला म्हण ईडी काय ती स्वतःच्या लेटर हेडवरती दिलंय की
नाही नाही, एक मिनिट, मला अजून एकदा क्लिअर करा, का आता महाराष्ट्र बघणार आहे तुम्हाला. तर निंबाळकरांना अरेस्ट करा अशी ईडीने ऑर्डर दिली
हा 20 ऑगस्टला.
20 ऑगस्ट 2025 ला.
हो, पण आम्ही आमचं कोण आहे हेच करत नाही. आज संपदाताई मुंडे यांची हत्या झाली म्हणून तू सगळ्यांनी उचलून, प्रशासनाने उचलून धरले.
हम्म.
पण आजपर्यंत आम्ही प्रत्येकाच्या प्रत्येक पत्रकाराच्या समोर गेलो, पण कोणी आमची बातमी लावली नाही.
हम्म.
कोणी पत्रकार परिषदेला समोर जायचं म्हणलं तर कोण पत्रकार तयार होत नव्हते.
काय माध्यमावर काय म्हणजे मीडियावर दबाव आहे असं तुमचं निंबाळकरांचा?
एवढी त्यांच्यावर दबाव, दबाव, खूप दबाव. आमचे व्हिडिओ मग आम्ही आमचा यूट्यूब चॅनल काढला.
तुम्ही होय तुझी हा हा.
हा, स्वतः यूट्यूब चॅनल काढून व्हिडिओ टाकले, तर ते व्हिडिओ अवघ्या 2 ते 3 मिनिटात यूट्यूब चॅनलवरून डिलीट झाले. मग एवढी दहशत केली त्यांनी.
नाही, हे सगळं जे काही आहे ते फार म्हणजे एवढी मोठी फाईल बनली. अर्थात या सगळ्या प्रकरणामध्ये रणजित निंबाळकरांचं जे काही मत असेल ते आपण घेऊ आणि त्याप्रमाणे महाराष्ट्राला मांडू.
आणखीन खूप मोठी फाईल आहे, हे काहीच नाही.
पण मी मुद्दा म्हणून हा माईक तिकडे देतोय, कारण बघू जरा एक मिनिट, हे पहिल्यांदा मी असं बघतोय की एखाद्या केसमध्ये पण असं आहे, तक्रारदार कोण आहेत हे 22?
तक्रारदार जे जे कार्यकर्ते आहेत त्यांचे, ते ज्यांच्याबरोबर आपले व्यवहार झालेत आणि ते झालेले आहेत, मग त्यांनाच उचललं आणि त्याला सांगितलं तुझी मग आयुर अर्बन कंपनी होती आपली, त्या कंपनीत ह्या मोका ज्यांनी मोका लावला आपल्यावरती तो त्याचा डायरेक्टर होता.
नाही पण हा, तुमचे त्यांच्यावर व्यवहार झालेले आहेत. हम्म.
मग तू केस कर, तू हे कर, मग नाहीतर तुझं केसमध्ये नाव घेतलं जाईन, अशा लोकांना उभा केलं त्यांनी.
हम्म. हम्म. मग तुमच्या मिस्टरांना किती वेळेला अटक झाली
प्रत्येका ते एवढे जेवढे गुन्हे झाले तेवढ्या वेळेस अटक झाली.
आणि किती दिवस जेलमध्ये होते?
3 वर्ष झालं जेलमध्ये आहेत, मग अजूनही जेलमध्ये आहेत.
अजूनही? बरं.
वैयक्तिक स्वतः लक्ष घालतात खासदारांची लोक. ज्यांनी केसेस केलेत ते लोक कधीच फिर्यादी कोर्टात नसतात. हे खासदारांचे PA Rohit Nagtile आणि राजेश शिंदे प्रत्येक वेळेस येऊन दमदाटी करणार, काहीतरी बोलणार, कॉन्स्टेबल त्यांना घेऊन येते, त्यांच्यावरती दमदाटी करणार, तुझा बॅच नंबर दे, त्याचे फोटो काढून नेणार. प्रत्येक वेळेस अशी दहशत असते. आता 29 तारखेला माझ्यावरती, मी कोर्टाच्या समोर बसले, 6 वाजता आमचा मॅटर उभा राहिला कोर्टाच्या समोर आणि 5 वाजता 5:15 वाजता माझ्या NC police स्टेशनला दाखल झाले की मी फिर्यादीला दमदाटी दिली म्हणून, की आमचा आता 20 ऑगस्टला ईडीचा बेल झाला.
काय म्हणून? तुमचं शिक्षण किती आहे?
12वी.
तुम्ही 12वी. आणि तुमच्या मिस्टरांचं?
त्यांचं लॉ एक फर्स्ट इयर लॉ झाले.
आणि तुम्ही त्यांना दमदाटी केली अशी तक्रार आहे
फिर्यादीवरती. रणजित ज्यांनी MCOचा बेल चालू आहे त्याला दमदाटी केली, जे की ते लोक सगळेजण घेऊन आले होते त्याला कोर्टात आणि ते लोक मग काहीतरी उद्योग करणार, प्रत्येक वेळेस दमदाटी करतात म्हणून मी कोर्टातून हल्लेच नाही, तिथंच बसले आणि त्यांनी माझ्यावरती NC दाखल केली.
अच्छा, तुम्ही एक मला फोटो तुमच्या घराचा दाखवला होता आणि तुमच्या सासऱ्याचा दाखवला होता, तो जरा मला दाखवा बरं. बरं दीदी, मला एक सांग, तू किती दिवस विष पिल्यानंतर हॉस्पिटलमध्ये होतीस?
जवळ दिवस 15 दिवस हॉस्पिटलला होते.
हा, दोघी पण
ती खूप सिरियस होती सर,
हो.
सिरियस होती?
ती खूप सिरियस होती.
हे बघा, ही एक बाजू आहे. रणजित निंबाळकरांचं जे काही मत असेल ते मत महाराष्ट्रासमोर मांडू, कारण ह्या कुटुंबियांना समोर घेऊन प्रेस कॉन्फरन्स केली आहे सुषमा अंधारे यांनी आणि त्यांनी सांगितले की 377 FIR केवळ बीडच्या गुन्हेगारांना पकडण्यासाठी, म्हणजे त्यांच्या दृष्टीनं गुन्हेगार, पण जे ऊसतोडणी मुकादम होते त्यांच्यासाठी दाखल केले 377. तसं जर असेल आणि त्यात तथ्य असेल तर मग मात्र त्याला गुंडाराजच म्हटलं पाहिजे. आता हे काय,
शे माझे सासरे मरणाच्या दारात होते आणि घरी होते.
हे तुमचे सासरे आहेत. हां हां
ह्याच्या बंगल्याच्या शेजारची जागा 4-4 4.5 गुंठच बँकेला तारण आहे आणि त्यांनी अख्खा बंगलाचा ताबा घेतला.
हां हां
ह्यांना आहे असं घराबाहेर काढलं.
हां
त्यांच्या जबाबदारीवरती हॉस्पिटलला ॲडमिट केलं त्यांना.
हम्म
सासू माझी दुसरे पाहुण्यांच्या घरी, मुलं माझी दुसऱ्याच्या घरी, मी बाहेर दुसरीकडंच.
हम्म.
असं 3 वर्ष झालं आम्ही हाल काढतोय. सासऱ्यांचा जीव गेला ह्याच्यात. आज माझ्या मिस्टरांनी हा ही मुलगी आणि हे त्यांना
हे तुमचे सासरे, ही तुमची मुलगी आहे का? बघू तुमच्या मुलीचा आत्ताचा व्हिडिओ. हे विष पिल्यानंतर
हा खूप सिरियस होती ही. हा 3 वर्ष ही.
ही कुठं आहे मुलगी आता?
हा हा.
ही तीच आहे का?
आणि दुसरे आता लॉला आहे, तिचा ते मोबाईल ही झाल्यामुळं तिचे व्हिडिओ नाही आहेत ह्याच्यात.
फ्रीमध्ये अकॅडमी.
नाही, पण असं तर नाही की तुम्ही खरोखर लोकांना फसवलंय, लोकांची म्हणजे जेवढी तुमची बाजू सांगतात तशी ज्यांची फसवणूक झाली त्यांचीही बाजू असेल काहीतरी.
प्रत्येक FIR ज्यांनी ज्यांनी दाखल केली त्यांचे प्रत्येक FIRचे पुरावे आहेत माझ्याकडे. ते सगळे मी तुम्हाला जागो
हां, काय तुमचं काय मत आहे?
निंबाळकरांना माझ्यासमोर आणायचं आणि मी त्यांच्यासमोर येते आणि सगळे फिर्यादी बोलवायचे. मी माझे पुरावे घेऊन येणार, समोर बसायला मी तयार आहे पुराव्यासहित.
नाही, पण तुमचं म्हणणं काय, म्हणजे पुरावे तर तुम्ही द्यालच, म्हणणं काय तुमचं?
फिर्यादी अशा आहेत की ज्यांनी आपल्याबरोबर आर्थिक व्यवहार केलेले त्यांचे आपण रिटर्न केलेत, म्हणजे दामदुप्पट रिटर्न दिलेत.
हां.
जे एक केस आहे शेखची, त्याच्यात त्यांचे 55 लाख आले तर त्यांना 95 लाख रिटर्न गेलेत. असंच प्रत्येकाला रिटर्न गेलेले आहेत पैसे. असं कोणाचंही आपल्यावरती ना, आपण पेपरला बातमी दिली होती की ज्याचे कोणाचे आपल्याकडे पैसे असतील त्यांनी ऑफिसला येऊन घेऊन जावं, असं कोण आलं नाही आणि FIR दाखल झाले.
आणि काय तुमच्या मिस्टरांचा व्यवसाय होता?
वखार होती आणि पत्र्याची कंपनी ट्रेडिंग होतं, आयुर ट्रेडिंगचं पत्र्याची कंपनी. परत जे दिगंबर रोहिदास आगवणे.
त्यांचं काय पूर्ण नाव? किती वय त्यांचं?
44 जेलमध्ये आहेत.
आणि ते आता जेलमध्ये. तुम्ही 3 वर्ष झाले एकटीच लढताय.
एकटं लढतोय. 3 वर्ष झालं. प्रत्येक वेळेस केस करायची, केस केल्यानंतर बँकेकडं
आणि तुमचा बंगला कुणाकडे आता? मग तुम्ही आता राहायला कुठे आहेत?
असंच केस बाहेर कोणाकडं पाहुणे, म्हणजे जिथं आपली मुंबईला केसेस होत्या मुंबईला राहिलो, पुण्यात राहिलो.
नाही नाही, तुम्ही गावात कुठे राहता?
गावी जातच नाही आम्ही. गावी गेलं की असे NC दाखल करतात आमच्यावरती, दमदाटी केली, हे केलं. आम्ही गिरवीला जातच नाही. फलटणमध्ये जायला आम्हाला खूप दहशतीचं वातावरण आहे.
असं आहे की त्या जितक्या सहजपणे बोलतात ते, हां, जितक्या सहजपणे ते बोलता येत नाही, दोनच अर्थ होतात.
हो का? हे माझी भाऊजाई आहे,
एक तर एखाद्या व्यक्तीमध्ये खूप सराईतपणा असतो, पण त्यांचं शिक्षण मी मुद्दामून विचारून घेतलं, तो सराईतपणा असायचं काही कारण नाही त्यांच्याकडे, किंवा त्यांनी खूप भोगलेलं असतं. तर ज्यांच्या स्वतःच्या 2 मुली विष पिऊन 18 दिवस रुग्णालयामध्ये अत्यावस्थ अवस्थेत होत्या, तर त्यांनी दुसरा जो भाग आहे भोगलेलं अधिक असणं ते जास्त साहजिक आहे. मला ह्या प्रकरणातली दुसरी बाजू माहिती नाही आहे, मी पुन्हा पुन्हा सांगतोय, जेव्हा ती कळेल तेव्हा महाराष्ट्राला आपण सांगू. पण आज प्रेस कॉन्फरन्समध्ये जे दाखवलं गेलंय आणि जे रुग्णालयातले कसलं रिटर्न आणि जी मी PMLA कोर्टाची 48 पानाची जी आत्ता ऑर्डर मी बघतोय त्याच्यामध्ये एका केसमध्ये तर म्हणजे एका प्रकरणात पुन्हा एकदा सांगायला पाहिजे की कोर्टाने म्हटलेलं आहे की ह्या प्रकरणामध्ये निंबाळकरांना का नाही तुम्ही चौकशी केली.
त्यांचं लेटर हेड नाही आहे ह्याच्यात, निंबाळकरांचं नाही ह्याच्यात, ह्याच्यात नाही
आता ते काय नेमकं आहे ते एकदा सगळं समजून घेऊन मी सांगेन.
सर.
काय तुम्ही दाखवणार होता?
हे बघा, माझे चुलत दीर आहेत, मिस्टरांचे भाऊ, चुलत भाऊ, जे की बँके आयुर अर्बन निधी बँक आमची होती, तर त्याच्यात 1 2 4 जास्त पण नाही, 3-4 लोकांनीच इन्व्हेस्टमेंट केलेली.
हां.
पण त्या लोकांनी आम्ही असं कोणाला शब्द दिला नव्हता की दानदुप्पट पैसे करू, हे करू. त्यांनी मदत म्हणून त्या बँकेत पैसे ठेवले होते. ठेवल्यानंतर आपण त्यांना जेवढे आले तेवढे त्यांना रिटर्न केलेले आहेत. पण ते दीर निधीला डायरेक्टर होते आणि तेच बँक चालवत होते आणि मी व्हाईस चेअरमन होते. कधीही मी बँकेत गेले नाही, कधी म्हणजे काही पाहिलेलं नाही. ते धीरज कोटक बँकेत जायचे संतोष आगवणे म्हणून. आणि त्यांनी MPIDचा गुन्हा दाखल झाल्यानंतर, मिस्टरांना अरेस्ट झाल्यानंतर त्यांनी 30 ऑगस्टला का त्यांनी पण 30 ऑगस्टला FRI दाखल केली आमच्यावरती की त्यांना हा MPIDमध्ये त्यांचं नाव आहे.
तुमच्याच दिराने
2 MPIDचे गुन्हे दाखल झालेत, ते गुन्हेगार आहेत. आमच्या सगळ्यांचे बेल झालेत, पण ते निंबाळकरांच्या ह्याच्यावरती त्यांनी बेलही घेतला नाही, त्यांचे बेल रिजेक्ट झालेत आणि ते सरकारी जॉबला आहेत वीज वितरणात ह्याला उजनी धरणावरती, तरी ते जॉबला जातात. पोलीस प्रशासन त्यांच्यावर काही कारवाई करत नाही. आणि त्यांनी आत्ता माझ्या भाऊजाईला आम्ही, तिचे मिस्टर, माझा भाऊ 2016ला एक्सपायर झाला, मग ते आमच्या हॉटेल तिनं विकल्यानंतर आमच्या आधारावरती तिनं जागा घेतली गावात. गावात जागा घेतल्यावर ह्या संतोष आगवणे आणि स्नेहल बनसोडे यांच्यात सामायिक जागा होती. सामायिक जागा आम्ही 3 वर्षे घरापासून बाहेर आहे म्हटल्यावरती त्यांनी ह्याच्यावरती लोन काढलं. लोन काढल्यावर त्यांचा फोन आलेला मला की वहिनी लोन काढायचं आहे, स्नेहलची सही पाहिजे. तर म्हटलं माझ्यावरती MCOचा आमच्या दोघीवरचा बेल झालेला नाही, त्याच्यामुळं आम्ही सहीला कुठे येऊ शकत नाही. तर हे निंबाळकरांच्या साथीनं त्यांनी तिचा फोटो हे रजिस्टर ऑफिसला दस्त करून दिलाय बँकेला,
म्हणजे खोटा फोटो लावून
खोटा फोटो लावून.
ते ऐकावं ते नवलच आहे सगळं.
हा हे बघा, शी आता समोर आहे
हां, ए इकडे दीदी, इकडे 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 कुठे गेली?
स्नेह,
अच्छा, हे बघा, हात दस्त झाला, हात दस्त झाला.
हे रजिस्टर ऑफिसला दस्त झालाय. हा रजिस्टर ऑफिसला बँकेला दस्त करून दिलाय बारामतीच्या.
हां, अच्छा, हे तुमचाच फोटो आहे का?
हा तुमचा
हा
नाही.
हा सोनल आगवणे, हे इथं हे स्नेहलचा फोटो पाहिजे, खोटा सही, अंगठा खोटा.
हा, कुठे आहे स्नेहल?
स्नेहल इथं आमच्या बरोबर. आणि हा हो.
कुठे आहे स्नेहल? मध्ये ही का? ही स्नेहल आहे? इकडे आहे स्नेहल, जरा एक मिनिट.
आणि ह्या फोटो बघा,
नाही मग आता हे तू तिथे गेली होती की नाही दस्त? हा,
साडी घालून
नाही.
गेली नव्हती?
नाही.
हे असं खोटं करतात, रजिस्टर ऑफिसला केलंय हे.
काय कमालच आहे, म्हणजे हे ऐकावं तेवढं नवलच आहे फलटण मधलं तुमचं सगळं. आता लोक ते बीड वगैरे जिल्ह्याला नावं ठेवतात त्यापेक्षा भयंकर हवं सगळं. 377 केसेस एकट्या कुटुंबावर सत्ता. पण पुन्हा मी सांगतो, मला हे प्रकरण पूर्ण मुळाशी जाऊन बघायचं आहे. आता फक्त प्रेस कॉन्फरन्स झाली, त्यातले मुद्दे आणि हिचा व्हिडिओ माझ्याकडे आला होता. मी जेव्हा फलटणमध्ये होतो, मी तो महाराष्ट्राला दाखवला नाही, कारण त्यातलं पूर्ण सत्य कळल्याशिवाय आपण सांगू नये. ही साधारण पत्रकारिता असते, त्याप्रमाणे आम्ही ते केलं. आणि त्यांचं म्हणणं असेल साहजिक की त्यांनी खूप वेळेला पत्रकारांना अप्रोच केला, पण कोणी ते दाखवलं नाही. पण आता तुमच्या मिस्टरांना बेल झाला की नाही? मी शेवटी
नाही, MCOचा बेल राहिलेला आहे, तो बेल
किती प्रकरणात बेल झाला?
सर्व प्रकरणात बेल.
सगळ्या प्रकरणात झालाय, फक्त एक राहिले मोक्का.
मकोकामध्ये मकोका लागला त्यांना, संघटित गुन्हेगारी
संघटित गुन्हेगारी मोकोका लागला. आणि हे बघा निंबाळकर,
नाही, पण त्यांनी काय संघटित गुन्हेगारी केली होती?
त्यांनी मिस्टरांना अरेस्ट झाल्यानंतर आमची स्टोरी दाखवली, म्हणजे आम्ही हा, त्याच्यात आहे.
हे सगळी कागदपत्रच घेऊन आले ते.
एक मिनिट.
ते मी बघितलं ना.
हे फेब्रुवारी 2022 पासून माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि दिगंबर आगवणे यांच्यात आर्थिक वादाला सुरुवात झाली. म्हणजे फेब्रुवारी 2022ला पहिल्यांदा एकमेकांच्या विरोधात तक्रारी अर्ज केले.
नाही, पण आगवणे ठीक आहे. अच्छा, दोघांनी एकमेकांच्या विरोधात केलं.
आर्थिक वाद होते, दोघांनी एकमेकाच्या विरोधात केले. हे प्रकरण काय होतं?
इकडे.
हे प्रकरण SPकडे रीतसर तक्रारी अर्ज केला होता. ते प्रकरण त्यांनी आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग केलं. आर्थिक गुन्हे शाखेने 3 मार्चला लेटर दिलं की प्रथमदर्शनी गुन्ह्याचा प्रकार दिसून येतो, संबंधित पोलीस स्टेशनला जाऊन गुन्हा रजिस्टर करून घ्या. आपण संबंधित पोलीस स्टेशनला गेलो, ग्रामीण पोलीस स्टेशनला निंबाळकरांच्या विरोधात आपण तिथे गेलो.
ते निंबाळकरांच्या विरोधात.
तिथे गेल्यानंतर तिथला PI Godse होते त्यावेळेला, त्यांनी टाळाटाळ केली.
तेव्हा तो DYSP Dhas होते का?
DYSP Tanaji Barde होते तेव्हा.
बर. ते धसांचं नाव खूप चर्चेत येते हल्ली, राहुल धस.
2000
हा, ठीक आहे.
त्याच्यानंतर राहुल धस आले तानाजी बर्डे साहेबांच्या नंतर. तर मग SP, DYSP, ग्रामीण पोलीस स्टेशन आपण केलेल्या तक्रारी अर्जाची दखल घेत नव्हतं आणि रणजित निंबाळकरांथ्रू ज्या ज्या तक्रारी अर्ज जात होते त्याची पण दखल घेत नव्हतं. का नव्हतं घेत? कारण हा राजकीय मॅटर आहे, ह्यांचे आर्थिक वाद आहे, हे उघड झालं होतं. मग काय करावं लागलं, आपण पण 156(3) अंतर्गत कोर्टात गेलो आणि ती पण लोक 156(3) अंतर्गत कोर्टात गेली. आपल्याकडून 2 FIR झाल्या, त्यांच्याकडून पण 2 FIR झाल्या 156(3) अंतर्गत.
कोर्टाच्या आदेशाने गुन्हे दाखल झाले. हा,
कोर्टाच्या आदेशाने गुन्हे दाखल झाले. कोर्टाचे आदेश असताना आपण आदेश घेऊन आपण पोलीस स्टेशनला गेलोय. तिथे पण विषय असा झाला की गुन्हा रजिस्टर करून नाही घेतला, PI sir इथं नाहीये, त्यांची सही लागते वगैरे वगैरे झालं.
कोर्टाच्या आदेशानंतर पण
हो, पोलीस स्टेशनला
आदेशानंतर पण हे झालं. त्याच्यानंतर आम्ही म्हणत होतो की आत्ता आदेश आहे, आत्ता तरी करा, कोर्टाचा अवमान करताय का तुम्ही, आत्ता तरी गुन्हा रजिस्टर करून घ्या.
लाईट तोडली. हा,
तर तिथली अक्षरशः लाईट तोडली गेली. हे मी नुसतं तोंडी सांगत नाही किंवा स्टोरी सांगत नाही.
पोलीस स्टेशनचे पुरावे आहेत.
MSCBने तेव्हा पंढरीनाथ येळे म्हणून तिथले अधिकारी होते, त्यांनी गुन्हा रजिस्टर केलाय की लाईट तोडली कुणीतरी तिथली,
आपल्या
नाही, पण लाईट काय तोडायचं कारण?
आणि लाईट तोडली कारण गुन्हा रजिस्टर होणे.
गुन्हा नोंद करून घ्या.
त्याच्या पुढची स्टोरी सांगते. मग तोपर्यंत त्यांनी हे जे कोर्टाची ऑर्डर झाली होती गुन्हा रजिस्टर करा, त्याच्यावरती स्टे घेतला आणि रात्रीच्या 7:30 पर्यंत गुन्हा Register झाला नाही.
हो, okay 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 okay. हो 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 हो, फारच म्हणजे नाही, पण तुम हा,
आणि ह्या MCO ज्या मुलांनी मोक्का लावला ना, तो मुलांनी 16/17/4/2022ला हा तक्रारी अर्ज रणजित निंबाळकरांच्या विरोधात दिलेला.
हे मकोकाचा तक्रार अर्ज आहे का? मग
पण केवळ तो MPIDच्या आयुर अर्बन निधीमध्ये डायरेक्टर होता. मग त्याच्यावरती दबाव आणला त्यांनी. त्यावेळेसच सांगितले बघा, ह्या तर निंबाळकरांच्या विरोधातला अर्ज आहे त्याचा.
ह्याच्यात गुन्हा दाखल झाला की नाही?
निंबाळकरांच्या विरोधातला अर्ज त्यांनी उलटा आपल्या विरोधात केला अर्ज परत
हो ना मग.
या अर्जाच्या नंतर
ज्यावेळेस शेटला. हा
अच्छा, म्हणजे मूळचा अर्ज जो आहे तो निंबाळकरांच्या विरोधात
SPनी,
हो,
होता.
हा,
ठीक आहे, चालेल.
आणि त्यांनी त्यावेळेस सांगितलेलं की तुमच्यावरती मोका लागणार आहे.
पण तुमचा राजकीय पक्ष कोणता तेव्हा?
त्यावेळेस बीजेपीच.
तुम्ही पण बीजेपीचे.
हा, बीजेपीतनं 19ला एकत्रित इलेक्शन लढलंय.
पण विषय असा झाला, खासदार विद्यमान होते, आपण बीजेपी कडून विधानसभा लढवलेली होती, पण शेवटी विद्यमान खासदार आहेत म्हटल्यानंतर त्यांचं ऐकणं साहजिक होतं.
हम्म.
ठीक आहे.
आमची अपेक्षा अशी होती की ॲटलिस्ट आमचं ऐकून तरी घेतलं. फडणवीस साहेबांनी आम्हाला एक चान्स द्यायला पाहिजे होता की जे काय आमचं म्हणणं आहे.
हो
आज पण मी म्हणते की आमच्याकडे सहानुभूतीच्या नजरेने बघूच नका, अजिबात बघू नका, काही गरज नाही. आज वडील वारलेत, मुलींनी औषध घेतले, दादांनी सुसाईड अटेम्प्ट केलाय, तरी पण आमच्याकडे सहानुभूतीच्या नजरेने अजिबात बघू नका, फक्त न्याय द्या, न्याय पाहिजे आम्हाला.
कुणी सुसाईड दादानी म्हणजे तुमच्या?
हो, मिस्टरांनी माझ्या जेलमध्ये सुसाईड अटेम्प्ट केलं.
जेलमध्ये असताना सुसाईड अटेम्प्ट केला त्यांनी सुद्धा, आणि 3 दिवस कॉन्शियस नव्हते ते, अनकॉन्शियस स्टेटमध्ये होते 3 दिवस.
आणि
चौथ्या दिवशी बळजबरीने पोलीस तिथं भारती हॉस्पिटलला असताना ते डिस्चार्ज देत नव्हते, बळजबरी पोलिसांनी डिस्चार्ज घेतला.
हे निंबाळकरांना नवीन नाही की रिपोर्ट बदलून द्या. आता जे झालं ना डॉक्टर बरोबर, हा हे बघा, हे आमच्या बरोबर आमच्या बाबतीत घडलेले आहेत, हे डॉक्टरचे रिपोर्ट आहेत.
आता एक शेवटचं मला सांगा. हां, काय
केवळ निंबाळकरांच्या दबावापोटी त्यावेळेस डॉक्टर दबावाखाली येऊन रिपोर्ट बदलून दिले की जे की 180 200 BP असायचा आणि डॉक्टर लोक लिहायचे 170, काही 130, 120,
दिले डॉक्टरांनी बदलून?
याच्यावरती सर तारीख बघा,
70
ठीक ठीक.
डेट.
तारीख बघा.
मला असं वाटतं की हे
3-4 वेळा MRI ला रिफर केलं, आजपर्यंत MRI झालेला नाही. ससूनला नेलं जातं, 2-3 दिवस ऍडमिट केलं जातं, MRIची तुमची नंबर लावलेला येईल तेव्हा असं म्हटलं जातं.
ठीक.
नंतर आम्हाला असं समजलं होतं की आरोग्यमंत्र्याचा फोन आलाय वरून, तुमचं काही हे होणार नाही MRI वगैरे, रिटर्न तसंच आणलं जातं. हे नवीन नाही आणि सर हे एका दिवसात नाही होत ह्या सगळ्या गोष्टी.
हा,
ते इतकं सांगण्यासारखं आहे.
हे
आपल्याकडे थोडीशी वेळेची कमतरता आहे. पुन्हा एकदा सांगतो की हे जर असेल आणि हे ते सांगतायत, साधी कुटुंब मला दिसतंय, त्यांनी विधानसभेची निवडणूक लढली म्हणल्यानंतर तर त्याचा राजकीय भाग तर आपल्याला स्पष्टच दिसतोय. हे जर असं असेल आणि फलटणमध्ये हे सुरू असेल, जे सुषमा अंधारेंनी म्हटलं त्याप्रमाणे, तर मग ते जंगलराजच आहे हेच म्हणायला पाहिजे, दुसरं काही नाही आहे.
आणि हे त्यांचं लेटर हेड आहे
ते आता इतक्या गोष्टी त्या मला दाखवत आहेत की प्रत्येक गोष्ट काय आहे, आता एकच वाक्यात सांगा मला
हे महत्वाचं आहे. हा, हे त्यांचं लेटर हेड वरती ज्यावेळेस ते खासदार होते ना त्यावेळेस त्यांनी SBI ला लेटर दिले की ED
काय म्हणून. काय?
याच्यामध्ये काय म्हटलंय, general manager stress asset SBI बँकेला त्यांनी SBI बँकेला
मध्ये तक्रार झाली आणि तुम्ही तक्रारी अर्ज करा.
ठीक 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 आहे, ठीक
लेटर लिहिले 29/7/2022 ला.
आणि ते म्हणतात की माझा काय हस्तक्षेप नाही.
ठीक आहे. तर या सगळ्या प्रकरणामध्ये महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्याचं काय म्हणणं आहे ते आल्यानंतर आपण महाराष्ट्राला जरूर दाखवू.
याच्यामध्ये काय म्हटलंय?
कॅमेरामन निकेतन माने, मी राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Pune.